श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या कामगारांनी थकीत देणी मिळावी यासाठी उपोषण सुरू केलं होतं दरम्यान कारखान्याचे चेअरमन आमदार अभिजित पाटील यांनी शब्द दिला होता की तुमची देणं आपल्या दोन टप्प्यांमध्ये अदा केली जातील त्यानुसार आमदार अभिजित पाटील यांनी कारखाना प्रशासनाला सूचना केल्यानंतर कामगारांना देणी देण्यास सुरुवात केली आहे चेअरमन अभिजित पाटील यांनी दिलेला शब्द पाळला असून देणे देण्यास सुरुवात केली असल्यानं आता कामगारांनी उपोषण सोडलंय मिळाले होते राहिलेले आणि आता किती पंचवीस टक्के मिळाले आणि आता पन्नास टक्के मिळाले तुमची फसवणूक झाली वगैरे असे काय तुमचे सहकारी म्हणतात काय नाही फसवणूक काय नाही शब्द दिलेला ते आम्हाला पूर्ण केलेले फसवणूक नाही झाली आमदार साहेबांना बोलल्यामुळं आम्हाला पैसे मिळाले सगळ्यांना आम्ही त्यात खुश आहे संजू भोसले संजय पाटील प्रवीण भोसले यांनी दोघांनी आम्हाला जे काय बोल वचन दिलं होतं किंवा पूर्ण झालं होतं त्या पद्धतीने इथं काय कारखान्या आम्ही आलो आम्हाला जे काही चेअरमन साहेबांनी शब्द दिला होता तो आज खरा ठरलेला आहे आम्हाला आमचे पैसे आम मिळाले पन्नास टक्के काही सुद्धा शंका नाही आणि बाकीच्या लोकांना सुद्धा आम्ही या माध्यमातून सांगतो किंवा इथं काय फसवणूक वगैरे म्हणते ती तर तशी काही झालेली नाही आणि होणार नाही यावं आणि त्यांचे पैसे किवा फसवणूक कुठेही झालेली नाही त्यांनी शब्द दिला त्याप्रमाणे शब्द त्यांनी पाळलाय आमदार साहेब असू द्या भोसले साहेब असू द्या आणि पाटील असू द्या यांनी समजेने शब्दाप्रमाणे आम्हाला वागलीत आणि त्याप्रमाणे वागणूक दिली तर तुम्ही सुद्धा लवकरात लवकर येऊन तुमची रक्कम घेऊन जावंशोषण त्यांनी सोडावं आणि लवकर लवकर कधी त्यांनी येणे टाइम कधी यावं आणि रक्कम त्यांची घेऊन तुमची फसवणूक वगैरे नाही नाही आमची फसवणूक काही झालेली नाही त्यांनी शब्द दिला त्याप्रमाणे आमचं आज त्यांनी पेड आहे आमचं प्रवीण भोसले अतुल भोसले यांचा आम्हाला चांगलं सहकार्य लागलं त्यांनी तडजोड करून मिटवलं आपला विठ्ठल टक्के चालला सभासद आहे आम्ही आणि आम्हाला खात्री आहे आम्हाला विसरणार नाही तर पुढचं ब्या आमचं काय राहिलेलं ते देतो म्हणून त्यांनी शब्द आम्हाला टाकलाय पंधरा दिवसात मी तुमच्यापाशी येतो बोलतो बसू आपण कसं मिटवाय ते मिटवू आम्ही ह्याच्यावर समाधानी आहे आमच्या फायनल मधनं पंच्याहत्तर टक्के रक्कम आम्हाला मिळेल किती पहिले पंचवीस टक्के परत पन्नास टक्के पंच्याहत्तर टक्के मिळेल बाबा म्हणले पुढचे तडजोड करून पुढच्या पत्र तुमचं काय असेल ते सगळं क्लिअर करतो बाबा तुम्हाला काय म्हणजे भेट वगैरे दिली होती ते त्यावेळेस मी म्हणले होते तुमचं असेल ते म्हणजे आपण बसून मिटवू जे आता तुमचे काही सहकार्य तिथं आहेत ते काय म्हणतात की असं तुम्हाला फसवून वगैरे नेले नाही काय म्हणणार नाही नाही असं नाही त्यांनी पण असं म्हणू नये आम्ही त्यांना सांगून आलोय त्यांना काय सांगून म्हणजे त्यांना सांगितलं असं असं आमची तडजोड झाले आता आम्ही चाललो तुम्ही त्यांना ते काय मेसेज देसाल की तुम्ही काय आता पैसे हाकतच ते आमची अरे तुम्ही या तुम्ही या म्हणलं त्याला सणा म्हणलो तुम्ही तुम्ही आणि आपलं काय असेल ते बघू म्हणलं मिटवून टाकू आहे आहे ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या